सार्वजनिक गणेश मंडळाने यंदा महाप्रसादाच्या माध्यमातून राबवला अन्नदानाचा उपक्रम. कर्नाटक राज्य सरकारने डॉल्बीला निर्बंध घातल्याने सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने मिरवणुकीत होणाऱ्या वायफळ खर्चाला फाटा देत आकर्षक गणेशमूर्ती, मंडप सजावट, विद्युत रोषणाई, विविध खेळ, रक्तदान शिबिर, पारंपरिक वाद्ये, महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच सर्वच मंडळांनी गेल्या दहा दिवसापासून सुरू असलेल्या गणेशोत्सवात अन्नदानासारखा उपक्रम राबवून यंदाचा गणेशोत्सव एक वेगळ्या पद्धतीनं साजरा केला आहे. त्यामुळे अनेक भक्तांनी समाधान व्यक्त केलं. गणेशोत्सव म्हटलं की आबालवृद्धांमध्ये आनंदी वातावरण पसरलेलं असतं. गणेशाच्या आगमनापासून ते अनंत चतुर्थीपर्यंत गेल्या दहा दिवसात भक्तगण बाप्पाच्या सहवासात तहान भूक हरवून सेवा करत असतात. यंदा डॉल्बीवर निर्बंध असल्याने मोठ्या प्रमाणात मंडळांकडून होणाऱ्या वायफळ खर्चाला मर्यादा आल्यामुळे अनेक मंडळांनी सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व धार्मिक उपक्रमाबरोबरच यंदा मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन करून अन्नदान केलं आहे. कारदगा, ढोणेवाडी, बारवाड, कुन्नूर, भोज, मांगूर, मानकापूर, कसनाळ, शिरदवाड, बोरगाव, बोरगाववाडी, जनवाड, बेडकिहाळ आदी भागातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी प्रथमतः महाप्रसादाला प्राधान्य देऊन अन्नदान केलं आहे. महाप्रसादाबरोबरच पारंपरिक देखावे, भजन सेवा, शिवकालीन प्रदर्शन, महिलांसाठी खेळ, रक्तदान शिबिर असे विविध उपक्रम राबवित गणेश उत्सवाचा आनंद द्विगुणित केला आहे. सीमाभागातून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.